एमजे इंडस्ट्रीजच्या वतीने कर्मचाऱ्यांना चार चाकी गाडी प्रदान कार्यक्रम संपन्न. ग्रामीण भागातून पुढे येत एमजे ॲग्रो इंडस्ट्रीजच्या माध्यमातून जावेद मकानदार यांची भरारी कौतुकास्पद असे प्रतिपादन नामदार हसनसो मुश्रीफ यांनी केले. मुरगुडसारख्या ग्रामीण पार्श्वभूमी असणाऱ्या छोट्या शहरांमधून एमजे ॲग्रो इंडस्ट्रीज ही कंपनी स्थापन करून महाराष्ट्रासह देशभरात नावलौकिक करणाऱ्या जावेद मकानदार यांची भरारी कौतुकास्पद असून भविष्यात यांच्या या कार्याला भरारीचा आलेख आणखीन उंचावत राहो असे प्रतिपादन नामदार हसन मुश्रीफ यांनी केले. एमजे इंडस्ट्रीजच्या वतीने कर्मचाऱ्यांना चार चाकी गाडी प्रदान कार्यक्रमांमध्ये ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की मकानदार कुटुंबीय आणि आमचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांच्या या कंपनी स्थापनेपासून आमचा आणि त्यांचा जिव्हाळा असून या कंपनीने कर्मचाऱ्यांचा गुणगौरव चार चाकी वाहन प्रदान करून केला आहे. हे कार्य गौरवास्पद आहे. या कंपनीच्या भविष्यातील यशस्वीतेला माझ्या शुभेच्छा. लकी शेती सेवा केंद्राच्या माध्यमातून बाळासो मकानदार गेले 30 वर्ष शेती अवजारे, खते, बी, बियाणे, कीटकनाशके यामध्ये कार्यरत आहेत. त्यांचे चिरंजीव जावेद मकानदार यांनी 3 वर्षांपूर्वी एमजे ॲग्रो इंडस्ट्रीज कंपनी स्थापन केली. या कंपनीच्या माध्यमातून गेले 3 वर्ष उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना चार चाकी वाहनासह इतर बोनसचे वाटप केले जाते. गेल्या वर्षी 25 गाड्यांचे वाटप कंपनीच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी तृतीय वर्धापन दिनानिमित्त उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना चारचाकी वाहनांचे वितरण करण्यात आले. या माध्यमातून मुरगुडमध्ये मुरगुड नागरी पतसंस्था स्थापन करण्यात येणार असून अवघ्या आठवड्यामध्येच 2200 सभासद संख्या पूर्ण केली असून या माध्यमातून विश्वासार्ह सेवा देण्यात येणार आहे. हा वाहन वितरण कार्यक्रम निढोरी येथील युनिक हुंडाई येथे मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडला. यावेळी एमजे ॲग्रो, लकी ग्रुपचे आणि युनिक हुंडाई कर्मचारी आणि अधिकारी यांच्यासह मकानदार कुटुंबांचे स्नेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत एमजे ॲग्रो इंडस्ट्रीजचे जनरल मॅनेजर सचिन मिसाळ यांनी, प्रास्ताविक युनिक हुंडाई सेल्स हेड विजय मोहिते यांनी केले. तर या कार्यक्रम प्रसंगी एमजे ॲग्रो इंडस्ट्रीचे नॅशनल हेड अभय सोनवणे आणि कंपनीचे एमडी जावेद मकानदार यांनी मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमाचे आभार कंपनीचे चेअरमन हाजी बाळासो मकानदार यांनी केले. यावेळी इलाई मुल्लाणी, रिटायर भारतीय विमान सेवा, बादशहा नायकवडी, शसमी रागा, संजय चव्हाण, एमजे ॲग्री महाराष्ट्र हेड मनोज फराकटे, जिल्हा परिषद सदस्य विजय मोहिते, सेल्स हेड हुंडाई प्रवीण डोके, टीम लीडर हुंडाई राजू आमते, सुहास खराडे, किरण गवाणकर आदी मान्यवर उपस्थित होते.